सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसकी, ये गुलिस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा. नमस्कार मित्रांनो, आज आपण सर्वजण सव्वीस जानेवारी म्हणजेच आपल्या देशाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त एकत्र जमलो आहोत. उपस्थित आपल्या सर्वांचे प्रथमतः मनापासून स्वागत करतो. खऱ्या अर्थाने आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला. आपण ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झालो, परंतु आपल्या देशाला स्वतंत्र संविधान नव्हते. भारताचे कायदे हे भारतीय राज्य शासनाच्या एकोणीसशे पस्तीस सालच्या कायद्यावर अवलंबून होते. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. या समितीच्या अनेक बैठकांनंतर व चर्चासत्रानंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला स्वीकारला. लाहोर येथे झालेल्या अधिवेशनात पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा फडकवून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली. सव्वीस म्हणून सव्वीस नोव्हेंबर म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा दिवस राज्यघटनेत अंमलात आणण्यासाठी निवडला गेला. सव्वीस नोव्हेंबरला घटना तयार होऊन ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जनतेला अर्पण करण्यात आली. म्हणून हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी आपणास अनेक अधिकार मिळाले. भाषणाचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, मतदानाचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, आरक्षणाचा अधिकार, अन्यायाविरुद्ध लढण्याचा अधिकार, व्यक्ती स्वातंत्र्याचे अधिकार असे कितीतरी अधिकार आपणास देण्यात आला. आज आपण सर्वांनी या अधिकाराच्या चांगल्या गोष्टीसाठीच वापर केला पाहिजे. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले त्या सर्वांचे विचार आपल्या डोक्यामध्ये घेऊन वागले पाहिजे. समाजामध्ये आपले चांगले अस्तित्व निर्माण करून एक सुसंस्कृत समाज घडवला पाहिजे. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षण हे गुण मिळवण्यासाठी न घेता शिक्षणाचा उपयोग आपले जीवन परिपूर्ण करण्यासाठी केला पाहिजे. आपल्या आईवडिलांचे स्वप्ने आपण साकार केले पाहिजेत, तरच हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केल्याचे सार्थक होईल. उपस्थित सर्वांनी या दिवसाचे महत्त्व लक्षात घेऊन कृती कराल एवढ्याच आशावाद या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि माझ्या भाषणाला पूर्ण.